नमस्कार, तर कसे आहात तुम्ही सगळे? संडेला होता आरुषचा बड्डे आणि आरुषच्या बड्डेची सगळी तयारी करायची होती आणि त्याला त्याच्या फ्रेंड्सना घरी बोलवायचं होतं, तर सगळी तयारी करायची होती. तर सकाळपासूनच कामाला लागले होते. तर म्हटलं पहिले बेडशीट्स म्हणजे बेड पहिले आपण व्यवस्थित करावे. तर सकाळी काही बेड आवरला नव्हता, जेव्हा वेळ भेटला तेव्हाच बेड आवरायला चालू केलं आणि व्यवस्थित छान अशी बेडशीट टाकलेली आहे. आणि त्यानंतर एक कमेंट आली होती की तुम्ही आरुषला बेड टाईम स्टोरीजसाठी कोणत्या बुक्स घेतलेल्या आहेत. तर म्हटलं आज त्यांच्यासोबत शेअर करावं की मुलांना आपण कोणत्या बुक्स द्यायला हव्यात. तर इथे बेड साईडलाच मी एक बुक शेल्फ ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे बरेच बुक्स आहेत घरामध्ये, पण लिमिटेड बुक्स मी इथे ठेवते, म्हणजे जसे त्यांना लागतील तसे ते इथे बुक शेल्फमध्ये काढून ठेवतात. तर इथे मी आता तुम्हाला आरुषचे जे काही बुक्स आहेत ना ते दाखवते. तर इथे त्यांनी पहिले कंप्लीट केलेली आहे ही 199 मॉरल स्टोरीज आणि त्यानंतर ही महाभारता स्टोरीज आणि रामायणची स्टोरीज आहेत. तर या 108 अशा डिव्हाइड केलेल्या आहेत आणि एकदम छोट्या छोट्या शॉर्ट स्टोरी आहेत की ज्याच्यामध्ये त्यांना फक्त मेन मेन कॅरेक्टर्स आणि त्यांचं काय काम होतं ते सगळं व्यवस्थित कळून येईल. त्यानंतर ह्या त्याच्या आवडीच्या काही बुक्स आहेत. तर इथे मी दाखवते तुम्हाला, एकदम शॉर्टमध्ये स्टोरीज आहेत रामायण आणि महाभारताची आणि इंग्लिशमध्ये आहेत, कारण त्यांचं इंग्लिश पण त्यासोबत इम्प्रूव्ह होईल. म्हणजे मुलांना कसं आहे, जेव्हा आपण स्टोरी रीड करायला सांगतो आणि जेव्हा ती इंग्लिशमध्ये असते ना तेव्हा ते मिनिंग पण समजून घेतात आणि जर काही कळलं नाही तर ते आपल्याला विचारतात, ज्याच्यामुळे त्यांचं इंग्लिश आहे ना ते खूप छान असं इम्प्रूव्ह होऊन जातं. त्यामुळे मी आरुषला जास्तीत जास्त इंग्लिशच्या बुक घेऊन येते. पण आता आम्ही हैदराबादमध्ये आलो आहे ना, तर इथे मला असं वाटतं की त्याला Marathi फक्त घरामध्येच भेटते जास्त. तर म्हटलं मी थोडंसं जास्त त्याचं Marathi इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे आम्ही घरामध्ये जास्तीत जास्त Marathi बोलतो आणि बाहेर तर तो असं पण इंग्लिश बोलतोच आहे आणि तेलुगू देखील तो लवकरात लवकर शिकेल. त्यानंतर त्याचे जे रिटर्न गिफ्ट्स आहेत ना त्याला व्रॅप करायचं होतं, तर ते व्रॅप करून घेतलेलं आहे आणि तो देखील तिथे मला हेल्प करत होता आणि हे मी काम रात्रीच केलं होतं. आणि इथे मी थोडंसं डायनिंग टेबलची जी अरेंजमेंट आहे ना ती चेंज केलेली आहे. तर इथे मी कव्हर देखील चेंज केलेलं होतं आणि पांढरं कव्हर म्हणजे मला घरामध्ये व्हाईट कलर खूप आवडतो. तर हे जे व्हाईट कलर आहे ना, जर घरामध्ये लहान मुलं असतील ना तर ते पूर्ण व्हाईट असं राहत नाही. तर त्यासाठी मी इथे एक ट्रान्सपरंट अशी शीट ऑर्डर केलेली आहे. तर ह्या शीटमुळे म्हणजे एवढा छान लुक आला होता टेबलला. म्हणजे जर तुमच्या घरी पण लहान मुलं असतील आणि तुम्हाला देखील तुमचं जे टेबल कवर आहे ना ते काढून आपल्याला क्लीन करता येत नाही आणि जर काच आपली खराब होत असेल ना तर अशी ट्रान्सपरंट शीट येते. तर याच्यामध्ये दोन थिकनेसेस असतात, एक 1.5 mmची होती आणि एक 2 mmची होती. तर मी थोडीशी जास्त थिकनेस म्हणजे 2 mmची ही जी शीट आहे ना ती ऑर्डर केलेली आहे, ज्यामुळे माझं जे कवर आहे ना ते जसं आहे तसं राहील, म्हणजे ह्याचा कलर बिलकुल पण खराब होणार नाही. आणि ही जी शीट आहे ना ती आपण वरती काही पण कचरा पडला ना तर ती व्यवस्थित साफ करू शकतो. आणि चेअरचे कवर्स आहेत ना ते मी 2 सेटमध्ये ऑर्डर केलेले आहेत. तर हे व्हाईट म्हणजे जेव्हा गेस्ट वगैरे येतील तेव्हा, आणि ब्लू कलरमध्ये मी ऑर्डर केलेले आहेत, म्हणजे दोन्ही देखील टेबलला असे मॅच होतील असे कवर देखील ऑर्डर केलेले आहेत. त्यानंतर सकाळचं जेवण आणि सगळे भांडी वगैरे सगळं काही आवरून झालं होतं आणि आज खूप उशिरा आंघोळ झाली त्यामुळे. आणि आता मला मुलांसाठी खायला बनवायचं होतं, तर मी विचार केला होता की त्यांच्यासाठी नूडल्स बनवावे. मुलांना नूडल्स आवडतात, म्हणजे त्यांना असं काही फोर्स करायला लागत नाही खायचं. तर अशाच गोष्टी डिसाईड केल्या होत्या. तर जेव्हा आपण बड्डे वगैरे असतो ना, म्हणजे मुलांसाठी किंवा आपण देखील स्नॅक्स म्हणून नूडल्स खाऊ शकतो असाच बेत केला होता. तर नूडल्ससोबत त्यांना चीज बॉल्स देखील मी केले होते. तर नूडल्ससाठी इथे मी पाणी व्यवस्थित गरम करून घेणार आहे, म्हणजे पूर्ण उकळलं पाहिजे आपलं पाणी. आणि ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि तेल टाकणार आहे. तर तेलाने काय होईल, जेव्हा ते नूडल्स शिजतील ना तेव्हा ते एकमेकांना चिटकणार नाही, त्याच्यामुळे तेल महत्त्वाचं आहे. आणि नूडल्स आहेत ना हे सुटसुटीत होण्यासाठी हे खूप गरजेचं आहे, नाहीतर ते एकदम चिकट भातासारखे होऊन जातील. मग इथे मी सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या कट करून घेते. तर इथे बेल पेपर देखील भेटले मला आणि शिमला देखील भेटलेला आहे. आता पाणी व्यवस्थित उकळलं होतं, तर त्याच्यामध्ये मी हे जे नूडल्स आहेत ते छान शिजवून घेते. आणि नूडल्स जेव्हा तुम्ही शिजवता ना तेव्हा त्याला 10 मिनटापेक्षा कमी एवढंच ठेवायचं. म्हणजे मी बरोबर टायमर लावते आणि टायमरनेच मी चेक करते ते नूडल्स व्यवस्थित शिजलेले आहेत का. तर मी 10पेक्षा कमी म्हणजे 7-8 मिनटंच उकळवून घेते, कारण पाणी व्यवस्थित उकळलेलं असतं. एकदम गरम पाण्यामध्येच नूडल्स आपल्याला ॲड करायचे आहेत. मग नूडल्स शिजलेले आहेत की नाही हे बघण्यासाठी एक ट्रिक आहे, ते मी तुम्हाला आत्ता सांगते. तोपर्यंत मी इथे सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मोठ्या उभ्या ठेवलेल्या नाही आहेत, थोडेसे मधून पण एक कट मारलेला आहे, कारण मग मुलं ते साईडला करून खातात तर ते नको होतं, म्हणून मग म्हटलं की व्यवस्थित बारीक जेवढं जमेल तितकं बारीक कट करून घेते. तर 7 मिनटं झाले होते आणि 7 मिनटानंतर इथे मी नूडल्स चेक करते. तर हे जेव्हा नूडल्स असे व्यवस्थित कट होतील, म्हणजे आपल्याला खूप असं बारीक करायचं नाही आहे, थोडंसं आपल्या हाताने नॉर्मल टच केल्यावरती जर कट होत आहेत तर समजायचं आपले नूडल्स शिजलेले आहेत. तर इथे नूडल्स गरम असल्यामुळे ते अजून शिजायला नको म्हणून त्याला छान थंड पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे ते एकदम व्यवस्थित सुटसुटीत होतात. आणि परत त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ठेवायचं.
आणि इथे थोडीशी कांद्याची पात आहे मी रात्रीच धुवून कट करून ठेवली होती, कारण त्याला खूप वेळ जातो, म्हणून मग मी ते काम रात्रीच केलं होतं. आणि आता इथे हे जे 3 पॅकेट्स आहेत ना ते मी वेगळ्या 2 कढ्यांमध्ये घेतलेलं आहे, कारण काय होणार ना, जेव्हा मी एकत्र जर ते शिजवायला गेले ना तर एकतर ते कढईमध्ये बसणार नाही आणि ठेवले तर मग ते हलवता येणार नाही. तर हे नूडल्सला माहीत आहेत ना कसे ते चायनीज वॉकमध्ये एकदम पटापट पटापट मिक्स करून मिक्स करतात म्हणजे, तर तसं आपल्याकडे नाही आहे. तर ह्या 2 कढयांमध्ये मी सेपरेटली नूडल्स बनवून घेते आहे. तर इथे सगळ्या ज्या भाज्या आहेत ना मी टाकून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत ना आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, नुसतं सॉटे करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे काही सॉस आहेत ते सगळे टाकायचे आहेत. तर इथे मी red chilli sauce, tomato sauce आणि थोडंसं मेयोनीज देखील ॲड केलेलं आहे, ज्याच्यामुळे थोडंसं ना टेस्ट छान येते. आणि इथे थोडंसं तिखट कमी करायचं होतं म्हणून मी ब्लॅक पेपरची जी पावडर आहे ना ती ॲड केलेली आहे. आणि ह्या भाज्यांसाठी आपल्याला थोडं मीठ लागणार होतं, तर ते मीठ देखील मी पहिलेच टाकून घेतलेलं आहे. तर इथे सगळे सॉस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच मी नूडल्स आणि नूडल्ससोबतच मी कांद्याची जी पात आहे ना ती देखील टाकून घेतलेली आहे, कारण आपल्याला कांद्याची पात खूप जास्त शिजवायची नाही आहे, कारण ती जेव्हा कच्ची असते ना तेव्हाच ती चांगली लागते. तर मी सोबतच म्हणजे जेवढं काही शिजेल तेवढं नूडल्ससोबतच शिजेल असं माझे नूडल्स बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर साईड डिश म्हणून थोडेसे चीज बॉल्स घेतलेले होते, तर ते देखील मी आता इथे तळून घेते आहे. तर हे मी पॅकेट्सच घेऊन आले होते. मला ॲक्च्युली पनीर चिली बनवायची होती, पण आरुष म्हटला की त्याला चीज बॉल्स हवेत, म्हणून मग मी चीज बॉल्स घेऊन आले, नाहीतर पनीर चिली देखील मी मुलांसाठी घरीच बनवणार होते. तर इथे माझे चीज बॉल्स देखील छान असे तळून झालेले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या छान अशा सर्विंग बाउल्समध्ये मी काढून घेते, म्हणजे जेवढं लागेल तसंच. आणि चीज बॉल्स गरम करायची गरज नाही आहे, म्हणून मग मी ह्यांना कॅसरोलमध्येच ठेवलेले आहेत. आणि जे नूडल्स आहेत ना तेच मी फक्त काचेच्या बाउलमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जसं येतील तसं आपल्याला ते नूडल्स व्यवस्थित ओव्हनमध्ये गरम करता येतील. तर इथे बघितलं तुम्ही तर नूडल्स एवढे छान आणि एवढे सुटसुटीत झालेले आहेत. तर हे आपण जितकं कमी आपण सॉटे करू, म्हणजे थोडे थोडे आपण जसे कढईमध्ये त्याला परतवू ना तेवढे छान होतात.
तर माझं इकडचं चालू होतं किचनमधलं आणि स्पृहा झोपली होती तोपर्यंत संदीपने सगळं काही हॉलमध्ये डेकोरेशन केलेलं होतं. जास्त काही नाही, नुसते बलून्स लावलेले आहेत आणि हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे. आणि मुलं यायला चालूच होत होती तोपर्यंत म्हटलं बाहेर एखादी धूप लावावी आणि धूप म्हणजे मी आधीमध्ये लावतच असते. आणि इथे मी देवपूजा पण करून घेतली. तर त्याचे फ्रेंड्स अजून यायचे बाकी होते, 2-3 आले होते. तो म्हटलं केक कटिंगच्या आधी औक्षण करून घेऊ, तर त्याला मी बोलवत होते इथे. तर त्याचं छान असं औक्षण करून घेते आणि त्यानंतर त्यांचा बर्थडे तर सेलिब्रेट होईल. तर असं माझं बर्थडेचं प्लॅनिंग होतं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि I hope तुम्हाला माझी आजची Video आवडली असेल. तर Video आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.